चपाती सॅडव्हीज तयार झालं. कांदा, कांद्यावर थोडं काळी मिरी आणि चाट मसाला घातले. खरोखर खूप मस्त लागते, करून बघा. नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण शिळ्या चपातीचं सॅडव्हीज करूया. खूप छान टेस्टी आणि मस्त होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. हां, ताज्या चपातीचं सुद्धा करा, छान लागतं. आणि माझ्याकडे आज चपाती भरपूर शिल्लक आहे, त्यामुळे मी आज शिळ्या चपातीचं केले. तर चला आज आपण चपाती सॅडव्हीज करूया. शिळी चपाती, टोमॅटो बारीक चिरून घेतले, बटाटा बारीक चिरून घेतले, शिजवलेला बटाटा बारीक चिरून घेतले, कांदा बारीक चिरून घेतले, कोथिंबीर, बटर, प्लेन तिखट, चाट मसाला, काळी मिरी पावडर, भाजके जिरं पावडर, जिरे भाजायचं आणि पावडर करून ठेवायचं, केचप आणि पुदिना चटणी. आता शिळे चपाती राहिले तर असं करून खावं, खूप टेस्टी आणि छान लागतं. मुलं आता ब्रेड सॅडव्हीज वगैरे मागतात ना, तर चपाती सॅडव्हीज करून द्या, आवडीने खातात. बघा तुम्ही तीन चार चपाती खातात आणि सगळं भाज्या पण जातात, टोमॅटो, बटाटा, कांदा पण पोटात जातात. बरोबर मध्ये काढायचं आणि एका साईडनं फक्त असं कट करून घ्यायचं एक बाजू. हे बघा बरोबर मध्याला सॉस, टोमॅटो सॉस घ्या किंवा केचप घ्या, चतकुर भागात टोमॅटो केचप लावून घ्यायचं. आता शिळी भाकरी चपाती शिल्लक राहिली तर फोडणी खाऊन, फोडणीची चपाती खाऊन खाऊन पण कंटाळा येते की नाही, किंवा मुलांना ताज्या चपातीचं असं सॅडव्हीज करून द्या, आवडीने खातात मुलं. ब्रेडपेक्षा कधी पण चपाती चांगलं हेल्थला. टोमॅटो केचप लावले, पुदिना चटणी, केचपवरच थोडीशी पुदिना चटणी लावून घ्या. कांदा चतकुर भागातच असं कांदा पसरून घ्यायचं. टोमॅटो, टोमॅटोमधलं बी काढून घेतले, बी काढा नाही तर चपाती मऊ पडतं. बटाटा, मीठ, एकदम थोडं मीठ घाला हं, नाही तर मीठ खारट खारट होईल. जिरं पावडर, भाजलेलं जिरं पावडर, चाट मसाला एकदम थोडं थोडं घाला काय सगळे मसाले. काळी मिरी, कोथिंबीर, प्लेन तिखट. तुम्हाला तिखट आवडत असेल तर मिरची मिरचीचे बारीक हिरव्या मिरचीचे की नाही बारीक तुकडे करून घाला. झालं. आता बघा हां, पहिली बाजू कॅचअप आणि ग्रीन चटणी लावली की नाही ती दुमडायची. मग असं दुमडायचं आणि मग असं दुमडायचं. हे बघ, सॅन्डविच तयार झाला. तर चला आता आपण बटर घालून भाजून घेऊया चपाती. गॅस सुरू केले. आता माझ्याकडं असं सँडविचचं हे तवा आहे छोटं, ते ठेवले. साधं रेग्युलर तवा ठेवलं तरी चालेल. तवा तापलं, तवा तापल्यावर बटर घाला किंवा तूप घाला. मी आता माझ्याकडे थोडं बटर आहे म्हणून मी बटर वापरते. तुपात पण छान लागतं. तव्यात सगळीकडे लावून घ्यायचं. एकदम गॅस एकदम बारीकच आहे. बटर वितळ वितळल्यानंतर चपाती घाला आणि थोडंसं असं प्रेस प्रेस करा. गॅस एकदम बारीक ठेवले. हं, गॅस एकदम बारीक करूनच भाजायचं म्हणजे छान भाजतं. थोडंसं बटर घाला. आणि दुसरी बाजू उलटून भाजा. असं छान भाजा, खरपूस भाजा काय म्हणजे असं खमंग छान लागतं. थोडंसं भाजायचं, गॅस बारीक करूनच भाजा, करपू नका, करपलं तर चांगलं लागत नाही. हं, गॅस बारीक करून भाजून घेऊया दुसरी बाजू पण. दोन्ही बाजू छान भाजून झालं. गॅस बंद केले. हे पहा, असं भाजून घ्या. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. मला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांग. तुमच्या कमेंट्सची मी खूप वाट बघत असते. मस्त लागतं, खूप छान लागतंय.